आपण अं, विरार येथे आलो. बहुजन विकास आघाडीचे अत्यंत कर्मठ कार्यकर्ते व पदाधिकारी तथा माजी नगरसेवक व सभापती प्रशांत राऊत यांच्याकडे आपण आलो आहोत. तर त्यांना विचारूया की मागील आठ दिवसापासून आतापर्यंत प्रचाराचा कसा काय तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलेत आणि लोकांचा काय रिस्पॉन्स आहे आणि आपल्यावरती पक्षाने कोणती जबाबदारी दिलेली आहे?
पहिली पहिली ती गोष्ट आहे की आम्ही डोर टू डोर जातोय, लोकांचा आशीर्वाद आहे. त्या ठिकाणी लोकांचा आशीर्वाद आहे. लोक समोरूनच सांगतात की बहुजन विकास आघाडी यावेळेला निवडून येणार. तर कामं आम्ही केलेली आहेत. या विभागामध्ये काम करत असताना मनवेलपाडा विभाग असू दे, फुलपाडा विभाग असू दे, आणि या विभागात मला लागून एक सात सात जो प्रभाग आहे त्याच्यात मी उभा राहिलेलो आहे. या सात प्रभागामध्ये बरीपैकी आम्ही कामं केली आहेत. पाण्याचा विषय आहे, गटाराचा विषय आहे, तलाव शुद्धीकरण आहे, आरोग्य आरोग्य आहे. आरोग्यावरती आरोग्य आपण समाजगृह आरोग्य केंद्र केलेले आहेत. आरोग्य केंद्राला आमदार फंडातून आपण केलेले आहेत. तलाव हे पण आमदार फंडातून आपण केलेले आहे. पाण्याची व्यवस्था जी होती, आज तुम्ही बघता की प्रशासकीय राजवट साडेपाच वर्ष प्रशासकीय राजवट होतं आणि साडेपाच वर्ष प्रशासकीय राजवटीमध्ये जे अधिकारी बसले आहेत हे भ्रष्ट अधिकारी आहेत त्या ठिकाणी. आणि सरकार कोणाचं तर भाजपचं सरकार आहे या ठिकाणी. आज साडेपाच वर्षामध्ये बघा पाणी वितरण त्यांना करताना आलं. आज आपल्या आमदारांनी आयतं पाणी दारात आणून दिलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल जेव्हा नव्वद पासून आप्पा काम करतात त्या ठिकाणी. आज या ठिकाणी फक्त फुलपाडा डॅम हे एक आपल्याकडे होतं, ते विरार शहराला पूर्ण पाणी जात होतं. नंतर आप्पांनी सहा एम एल डी पाणी आपला उजगाव धरणाचं इथे आणलं. नंतर सूर्या एक दोन तीन असे चारशे तीस एम एल डी पाणी आपल्याकडे आलं. आल्यानंतर प्रशासकीय राजवटीमध्ये साडेपाच वर्ष लोकांचा छळ केला. ते पाणी नियोजन न करता लोकांचा नीट सोडलं नाही. कधी रात्री जायचं, कधी दिवसा जायचं, कधी एक दिवस आड, कधी दोन दिवस आड, अशा पद्धतीने लोकांचा एक छळ केलेला आहे. पाणी हा प्रश्न फार मोठा लोकांचा आहे. आणि खरोखरच मी सांगतो या ठिकाणी की ज्यावेळेला बळीराम जा बळीराम जाधव आपले खासदार होते, त्याच्या स्कीममध्ये बत्तीस टाकीची योजना आपली आलेलीच होती. त्याच्यामध्ये वीस बावीस टाक्या झाल्या, त्यात काही चालू होत्या, काही चालू व्हायच्या आहेत. पण त्या टाक्यासुद्धा झाल्यानंतर आम्ही मी स्वतः स्थायी समिती सभापती होतो त्यावेळेला आम्ही एक ठराव घेतलेला की त्या टाक्या आहेत, त्या टाक्याच्या खाली अंडरग्राऊंड एक टाकी करायची आपण. तर ती अंडरग्राऊंड टाकी असली तर त्या टाकीमध्ये पाणी साठवलं जाणार आणि त्या ते मोटरने चढवू चढवलं जाणार. कारण डायरेक्टली टाकीत जायला सहा सहा ते सात तास पाणी लागायचं.
पण त्या अंडरग्राऊंड टाकीमुळे काय होणार, उद्या पंपाने सोडलं तर दोन तासात टाकी भरणार आणि परत खाली स्टोरेज होणार आहे. म्हणजे लोकांना जे आपण दोन तीन दिवस आड पाणी भर देत असतो तर एक दिवस आड किंवा रोजचं पाणी आपण देऊ शकू त्या ठिकाणी. आता फुलपाडा विभाग आणि मनोरपाडा विभाग एक टाक दोन तीन आम्ही पाण्याच्या टाक्या सुद्धा घेतलेल्या आहेत. काही आर एस जागा महा महापालिका महापालिकेला हँडवर्क झालेला नाही. तिकडे जशा जशा जागा असतील तिकडे आरोग्य केंद्र किंवा गार्डन्स किंवा महिलांसाठी, महिला बालकल्याणासाठी आपण केलेलंच आहे त्या ठिकाणी.
दादा, लाडक्या बहिणी, महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आखलेली आहे, त्याला वसई विरार महानगरपालिकेमध्ये आपण जेव्हा सत्तेमध्ये होता तेव्हा काय पर्याय आणले आणि महिलांसाठी काय योजना राबवल्या आहेत आणि त्या आतापर्यंत राबवल्या जात आहेत का?
लाडकी बहीण तर आत्ता आली, लाडकी बहीण तर आत्ता आली, पण महापालिका स्थापन झाली नऊ हजार दहाला. त्यावेळेला महिला बालकल्याण समितीमध्ये ज्या योजना आपण आणल्या तर महाराष्ट्रात कुठल्याच महापालिकेमध्ये नव्हत्या. अपंगापासून, विधवापासून, मुलांपर्यंत, म्हणजे यंग म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत ज्या ज्या योजना आणता आल्या त्या त्या योजना आपल्या महापालिकेत आणल्या. आता तुम्ही बघता लाडकी बहीण इलेक्शनच्या काळात तीन हजार रुपये आले, चार चौदा जानेवारी पूर्वी तीन हजार रुपये आले. हा सुदेश चौधरींनी व्हॉट्सअप केलेला आहे, आचारसंहितेचा भंग केलेला आहे हा एक प्रकारचा. म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे पाठवायचे, मतं पा मिळवायची, हे धंदे यांचे या लोकांचे. आज बहुजन विकास आघाडीमध्ये जेव्हा होते तेव्हा कामं कोणी करून घेतली? हे आप्पाने कामं केली ना, तेव्हा ते नगरसेवक झाले ना. आणि आज बहुजन विकास आघाडी दुसऱ्या ठिकाणी गद्दारी करून गेले हे लोक. लोकांकडे काय मांडतात प्रश्न, ते काय मांडणार, कुठली कामं केली? म्हणजे आमच्याकडे राहूनच त्यांनी कामं केली ना. म्हणजे रस्ते, गटार, पाणी या गोष्टी तुम्ही आता तो मॅन्युफॅक्चरिंग टाकलेला काहीतरी त्यांचा आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळं काय आम्ही हे केलं ते केलं, पण हे कुठल्या वेळेला केलं? बहुजन विकास आघाडीमध्ये असताना केलेलं आहे त्या लोकांनी. तेच लोकांना कळालेलं आहे. लोक त्यांना सोळा तारखेला त्यांची त्यांना काय आहे ते त्यांना सोळा तारखेला माहिती पडेल. या फुलपाडा विभाग असू दे, मनवेलपाडा विभागामध्ये असू दे, लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सतीश ठाकूर, प्रथम महापौर राजूजी पाटील आणि आमच्या महिला महापौर प्रवीणाताई वहिनी ह्यांनी जी कामं केलेली आहेत इथे हे लोकांना माहिती आहे. ज्यावेळेला आम्ही लोकांच्या दारात जातो आशीर्वाद देतात लोक, आशीर्वाद देतात लोक. मी तर काल एका ठिकाणी फिरलो, तिथे दहा बारा ठिकाणी मला आरत्या केल्या. ते लोकांचा रिस्पॉन्स काय ते बघा या ठिकाणी. महिला स्वतः खाली उतरून आरत्या करतात त्या ठिकाणी, म्हणजे हे प्रेम कोणाचं आहे? आप्पांनी दिलेलं, आप्पाने जसं ठेवलेलं कुटुंबाप्रमाणे प्रेम, हे प्रेम लोकांवर जे आप्पांनी ठेवलेलं. आप्पांनी समाजकारण करताना राजकारण कधी केलं नाही. लोक बोलतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, पण आप्पांचं शंभर टक्के समाजकारण असतं या ठिकाणी. लोक बोलतात ऐंशी टक्के समाजकारणाचं वीस टक्के, वीस टक्के.
अत्यंत नागरिकांच्या आणि ज्या बिल्डिंग जुन्या झाल्या त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असा आहे की स्वयंपूर्ण विकास या संदर्भात आपण सत्तेवर आल्यानंतर काय धोरण राबवणार आणि आपली कशी भूमिका राहील?
पहिली तर गोष्ट आहे की आपण महापालिका स्थापन झाल्यानंतर युवा आमदार सिद्धेश ठाकूरांनी ज्या जुन्या चाळी आहेत, जुने बिल्डिंग आहेत, आता प्लॅनिंग केलेली की तिकडे कसा कुठला योजना आपण आणू शकतो त्या ठिकाणी. आज तुम्ही बघता साडेपाच वर्ष त्यांचं प्रशासकीय राजवट आहे, लोकांना छळलेलं आहे या लोकांनी. सी वन सी टूच्या नोटीस देऊन, ठीक आहे काही बिल्डिंग जुन्या झाल्या त्यांना तुम्ही नोटीस द्या ना, पण काहीकांच्या काही नसताना त्यांना लोकांना मुद्दामून घाबरण्यासाठी हे सरकार आल्यानंतर त्या लोकांनी फुकटचं त्या ठिकाणी लोकांमध्ये वेगळं काहीतरी राजकारण करून लोकांना घाबरवायचं काम केलं. आज एकेचाळीस बिल्डिंग बघता तुम्ही या ठिकाणी काय झालेत ते. आप्पांच्या वेळेत कधी लोक असा रस्त्यावर नव्हता आलेला, पण आणि एकेचाळीस बिल्डिंगची लोक रस्त्यावर आणली, बिचारांना घर नाही मिळत आता. हे त्यांना आशीर्वाद लागणार आहेत, हे आशीर्वाद लागणार आहेत का त्यांना? त्यांना हा शाप लागेल, शाप लोकांचा. या एकेचाळीस बिल्डिंग मधले लोक अजूनही बेघर आहेत बिचारे. म्हणजे या पद्धतीने करत असताना हे राजकारण, आज तुम्ही बोलता हे राजकारण समाजकारण करतात, ते काहीही समाजकारण आहे, शून्य समाजकारण या लोकांचं, आणि शंभर टक्के राजकारण आणि शून्य समाजकारण अशा पद्धतीने हे काम करतात. तर म्हणजे आपल्याकडे चार वार्डचा एक प्रभाग झालेला आहे.
तर लोकांनी कशा पद्धतीने मतदान करावं, लोकांमध्ये अजून संभ्रमात आहे, तर लोकांनी कसं मतदान करावं आणि लोकांना आपण काय आवाहन करावं?
या ठिकाणी चार वार्डचा एक प्रभाग आहे, अ ब क ड. ह्याच्यामध्ये या मशीनमध्ये असं सगळं दिलेलं आहे, त्यासाठी सगळ्याची चिन्ह आहेत. मग त्या ठिकाणी समजा अ मध्ये सिटी आहे तर सिटी समोर तुम्ही बटन दाबलं एक, दुसरं बटन दाबलं सिटी समोर दोन, तिसरं बटन दाबलं सिटी समोर तीन आणि चौथं बटन दाबलं की असा आवाज येणार, म्हणजे पूर्ण मतदान झालं या ठिकाणी. पण दोन मशीन असणार, एका मशीनवरती दोन सिटी समोर दोन बटणं दाबायची, दुसऱ्या मशीनवरती दोन सिटी समोर दोन बटणं दाबायची. अशा पद्धतीने जर नागरिकांनी इलेक्शन मतदान केलं तर ते मतदान पूर्ण होते. नागरिकांनी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि वस बहुजन विकास आघाडीला भरघोस मतांनी आपल्याला सिटी समोर बटन दाबून विजयी करायचं आहे.